Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे सोमवार, श्रावणातला दुसरा सोमवार आहे आज.
मला उचलून घे, उचलून घे, उचलून घे.
थांब ना बाबू. तर बेडवर उभा राहा, बेडवर बेडवर उभा राहिल्यावर घ्यायला येईल ना मला, असं नाही घेता येत.
नाही नाही.
तर बघा ह्याची नाटकं मला उचलून घे. तर हा स्कूलवरनं आलेत, त्याचे कपडे तिथं ठेवलेत. आराध्या पण आली आत्ता, तिनं तर चेंज पण नाही केलं.
आता चिडं पाडते आता सगळं.
6:30 वाजलेत आणि आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे.
घे, घे ना.
सोमवार आहे, यांचा उपवास असतो. बाकी झाडू वगैरे सगळं काम झालंय.
आधी इकडं कलर कर, थोडा कलर कर.
स्वयंपाकाला पण सुरुवात केली आहे. थांब आधी आले, आधी थांब आले.
इथं तो दिलाय तो.
तर हे बघा दिवा वगैरे लावलाय, स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर आज काहीतरी मस्त असा मेनू आहे आपला. इथं बघा त्याच्यासाठी काढून ठेवले. इथं चवळी शिजवून घेतले, तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवते. तर भात झालाय आणि डाळ पण शिजवून घेतली. डाळ भात करायचा आहे. आणि आज मी बनवणार आहे धपाटे. तर आमच्या इकडे श्रावणात जास्त करून धपाटीच बनवतात. धपाटी, उसळ आणि दही, मसाले भात असंच असतं सोमवार शनिवारचं. धपाट्याचं तर पीठ दळून आणतात. मी तर काय आता दळून वगैरे नाही आणलं, जे आपलं आहे घरात त्याचंच करणार आहे. त्या पण पिठाचं मिक्स पिठाचं होतं ते. तर चला 6:30 वाजून गेलेत आणि आता लागते पटापट कामाला, कारण आज आराध्याचं पण जरा होमवर्क म्हणजे एक उद्या activity आहे तिची, त्याचं तयारी करायची आम्हाला, तिरंग्याचं हे करायचंय. तर काय activity आहे ते पण तुम्हाला नंतर दाखवेन. त्याचं तिला शिकवायचं आहे, कारण उद्या स्कूलमध्ये त्यांची घेणार आहेत. मग त्याच्यासाठी माझं चाललंय लवकर उरकायचं आणि मग तिचं घ्यायचं सगळं त्या ॲक्टिव्हिटीचं प्रॅक्टिस. त्याचबरोबर त्यांचा होमवर्क असणार आहे आणि हे सगळं करण्यासाठी मला आता पटपट स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर अजून पीठ वगैरे मळायचं बाकी, अजून पीठ मळायचं आहे, उसळ बनवायचे, दोनच वस्तू राहिले ती. पण धपाटी कसं थापायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळं लवकर करून घेते. तर असंच कंटिन्यू राहा, आपली धपाटी कशी होतात बघा. तर एवढ्या दिवस आपले ब्लॉग आले नाहीत, तर मला पण बरं नव्हतं. बरं नव्हतं म्हणजे माझा डोक्याचा प्रॉब्लेम, म्हणजे डोकंच दुखत होतं आणि भयंकर दुखत होतं डोकं. तर मग 2-3 दिवस मी आरामच केला. आता बंद झाले कालपासून डोकं दुखायचं. आणि त्याच्यामध्ये पण काय झालेलं, ट्रायपॉड होतं ना, गडबडीत माझ्याकडून त्याचा एक स्टँड ते पायच हे झाला, निसटला. त्याच्यामुळं पण नाही तर ट्रायपॉड असल्यावर बरं पडतं. आपले तर व्हिडिओ कोण काढत नाही, आपल्याला सगळं करावं लागतं. माझे मीच काढते, माझं मी सगळं. ह्यांना तर अजिबात इंटरेस्ट नाही त्याच्यामध्ये, ते बघत पण नाहीत. मग मला सगळं करावं लागतं, त्याच्यामुळं मग आजपासून स्टार्ट करावं म्हटलं, एवढ्या दिवसांचा गॅप. तर चला पटापट उरकते, असंच कंटिन्यू राहा. तर मिक्स पीठ घेतलंय, 2 वाट्या ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं आणि 1 वाटी चण्याचं पीठ घेतलंय. आणि इथं हिरवा मसाला, मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं थोडंसं टाकले आणि मीठ थोडंसं टाकून तो मसाला बारीक करून घेतला. थोडासा ओवा पण टाकला होता मसाल्यामध्ये. आणि मग पीठ मळायला आणि कांदा पण टाकणार होते, एकदम बारीक चिरून टाकायचा. आणि कोणाला आवडत असेल तर टाका, छान लागतो. नसेल आवडत नाही टाकला तरी चालेल. कोणी कोणी खिसून पण टाकतं, पण मला खिसून नाही आवडत आणि मी एकदम बारीक चिरून टाकते. तर इथं उसळ बनवायला घेतली, चवळीची उसळ बनवणार होते आम्ही. गावाकडं आता राजमा वगैरे निघतात, हळदीतलं वगैरे घेवडं निघतात, त्याचे उसळ काळ्या घेवड्याची वगैरे बनवतात. आता इकडं तर तसलं काय नव्हतं माझ्याकडं. राजमा भेटतो बाजारात, पण आम्हाला काय आवडत नाही, त्याच्यामुळे मी घेतला नाही. चवळीच भिजत घातलेली सकाळी. मग चवळी काय लगेच शिजते, शिजवून घेतली. आणि हिरव्या मिरचीची नव्हते करणार, कारण धपाटी पण हिरव्या मिरचीची आणि ते मग ते मला बरोबर नाही वाटत. आणि एवढं हिरव्या मिरचीची नाही आवडत उसळ, तिखटाचीच बरी वाटते. मग चटणी टाकूनच करणार होते. मग इथं त्याच्यासाठी पण कांदा चिरायचा चाललेलं. आणि आता मी कशी उसळ करते ते पण तुम्हाला पुढं दाखवणार आहे, आपली साधी सोपी पद्धत. आणि गावाकडं कसं मसाले भात करतात, हे घेवडा वगैरे भरपूर वाटाणा आहे ते आलेलं असतं शेतात. मग मस्त मसाले भात होतो, धपाटी, उसळ आमच्या इकडे एवढंच बनवतात. आणि दही ठरलेलंच आहे शनिवारचं, सोमवारचं, रविवारचं असं. श्रावणात धपाटी ही ठरलेलीच आहे इथं. आणि कोण कोण थालीपीठ म्हणतं, आमच्या इकडे तर धपाटीच म्हणतात. आणि जेव्हा आपल्याला लवकर उरकायचं असतं, गडबड असते, तेव्हाच काय नाही काहीतरी संपतं, काय काय नाही काहीतरी होतंच. तर माझं तेलच संपलं होतं, भाजीला तेलच नव्हतं. आणि मी काढलं का नव्हतं, मला किटली घासायची होती त्यामुळं काढलं नव्हतं. पण आत्ता अचानक किटली पण घासली नाही आणि मग अचानक आता काढावं लागलं. तर मग म्हणलं आत्ताच्या पुरतं काढून घ्यावं. तर आता डबा थोडासा खाली झाला आहे, म्हणजे अर्धा झाला आहे, त्याच्यामुळं मला वतायला येतं नाही, तर मग मी यांच्याकडूनच काढून घ्यायचे. व्यवस्थित पूर्ण डबा भरलेला असल्यावर व्यवस्थित नाही काढता येत. तर उसळ बघा, त्याच्यासाठी भरपूर कांदा, एक मोठा कांदा चिरला, तेलामध्ये थोडंसं जिरं टाकलं आणि नंतर मग कांदा टाकला. तर कांदा लाल होईपर्यंत भाजायचा चांगला. आता ही माझी पद्धत आहे, जे ती त्याची वेगळी वेगळी असेल. कढीपत्ता नव्हता माझ्याकडं त्यामुळं नाही टाकला. त्याच्यानंतर एक टोमॅटो चिरून घेतलेलं ते टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडा वेळ तसंच परतलं ते. तोपर्यंत इकडं कोथिंबीर वगैरे तयारी करून घेतली कोथिंबीर टाकण्यासाठी. तर टिफिनला वगैरे चवळीची भाजी द्यायची असल्यावर मी सेम अशीच करते, फक्त लसूण खोबरं कोथिंबीरीचा मसाला टाकते. तर आता नव्हता. त्याच्यानंतर बघा ते भाजल्यानंतर थोडीशी हळद टाकली. तर प्रत्येक भाजीत माझी हळद असते, मला सवयच लागली, तर प्रत्येक भाजीत मी हळद टाकतच असते. आणि हळद टाकली आणि थोडीशी चटणी टाकली.
हिरव्या मिरचीचं काय नाही बनवलं, कारण सगळंच हिरव्या मिरचीचं ते बरोबर नाही वाटत म्हणून. तर ते परतून घेतलं 2 मिनटं आणि मग जी चवळी घेतलेली शिजवून ती हे केली, टाकली. आणि मीठ तर आपण चवळीला शिजवताना टाकतोच, त्याच्यामुळे एकदम थोडंसं मीठ कांद्यात टाकलेलं मी, त्यामुळे परत टाकलं नाही आणि टाकायचं नाही, जास्त खराट होईल. आणि नंतर मग झाकण ठेवून चांगली शिजवून घ्यायची चवळी. लगेच परतून लगेच गॅस कढई खाली नाही ठेवायची, थोडंसं बारीक गॅसवर झाकण ठेवून ठेवली ना वाफ चांगली बसते आणि टेस्टला पण चांगली लागते. तर मी अशी बनवते, एकदम साधी सोपी पद्धत. आणखी कोणी काय काय त्यांच्या त्यांच्या हिशोबानं टाकत असतील किंवा वेगळी कोणाकोणाची पद्धत असू शकते. तर डाळ वगैरे फोडणी दिली, सगळं काम करून घेतलं, उसळ वगैरे सगळं, डाळ भात झालेला, सगळी भांडी घासून घेतली. भांडी पण खूप साचलेली, पीठ अगोदरच मळून ठेवलेलं. शॉर्ट व्हिडिओ येईलच तुम्हाला सगळा थालीपीठ मी कसं बनवलं आहे त्याचा. तर नंतर मग सगळं काम करून घेतलं, किचन क्लीन, झाडू वगैरे सगळं मारून घेतलं. नंतर मग धपाटी थापाय घेतली. धपाटी थापायला लय वेळ लागतो. चपाती भाकरी आपली लगेच होऊन जाते, पण धपाटी एक एक थापायचं म्हणल्यावर खूप वेळ जातो. आणि त्याच्यामुळं मग म्हणलं सगळं काम करून घ्यावं आणि नंतरच धपाटी थापावी. तर बघा अशी धपाटी थापली. आणि पहिल्या पहिल्यांदा मी काय केलं, छोटी छोटीच थापली, लय दिवसातनं करत होते आणि म्हणलं येतात का नाही आपल्याला व्यवस्थित. आणि मी छोटी छोटीच करते, जास्त मोठी पण नाही मला जमत. बऱ्यापैकी थापा येतात मला, असं नाही की अजिबातच येत नाहीत, येतात. पहिलं खूप केलेले आहेत धपाटे त्याच्यामुळं. तर पीठ पण चांगलं झालेलं, एकदम मऊ, म्हणजे जास्त पण लूज नाही करायचं, नाही तर थापाय वगैरे येत नाही. पाण्याचा हात लावून लावून असं थापून घ्यायचं. सुती कपडा खाली अंथरलाय तो पण भिजवून घेतलाय, नाहीतर मग तव्यावर टाकलं की तो जळतो किंवा हे होतो, त्यामुळे तो पण भिजवून घेतला. नंतर मग छोटासा गोळा घेऊन धपाटा आपलं थापून घेतलंय. तर मसाल्यात पण मी कोथिंबीर टाकलेली आणि नंतर मग काय केलं, वरतून पण बारीक चिरून पिठामध्ये कोथिंबीर टाकली आणि मग कांदा वगैरे तर टाकलेलाच होता. नंतर मग थापायला घेतले.
काय सारखं गाडी हे ते बॉल क्रिकेट झालं की गाडी, गाडी झाली क्रिकेट. तुझं काही काम धंदा नाही याला. आता मी धपाटा देऊ का तुला? हा
तुम्हालाच मी देते ना धपाटी खायला.
तुला देतो ना, पोरीला देतो धपाटे. ठीक आहे भांडे.
त्याला पण खायला जेवाय बसवलं पाहिजे. तर ह्यांना मी म्हटलेलं गरम गरम मी करून देते, तुम्ही बसा जेवाय. तर हे म्हणले नको, सगळ्यांनी एकत्रच बसूया. तर पहिल्यांदा काय झालं, पहिलं धपाटं टाकलं मी आणि व्यवस्थित तवा तापला नव्हता, त्याच्यामुळं मी म्हटलं उलतं ना कामन कामन काहीतरी झालं का काय माझ्याकडून. तर तवा तापला नव्हता, नंतर व्यवस्थित झालं, मोडलं वगैरे नाही. तरी दारात आली होती दही घेऊन. दही मला तर भयंकर आवडतं ह्याच्याबरोबर, धपाट्याबरोबर.
खूप म्हणजे खूप. त्याच्यामुळं मी आराध्याला जास्त आणायला लावलेलं. घरात पण थोडंसं होतं आणलेलं. आज सोमवार होता, खिचडीसाठी आणलेलं सकाळी, ते पण होतं शिल्लक, तरी पण मी अजून जास्त आणायला लावलं, कारण मला लय आवडतं धपाटाभर दही आणि ते पण साखर टाकून. ही कोणच साखर टाकून नाही खात, ह्यांना पण नाही आवडत साखर टाकून. मला लय साखर टाकून आवडतं. लग्नाच्या आधी पण भरपूर साखर टाकून त्याच्यात खायचं, घरची वरडायची साखर एवढी टाकली तर. तर मला ते दही लय जास्त खायचं होतं, त्याच्यामुळं मी जास्त आणलं. तर आराध्या एकटी पण आता जायला लागले दुकानात वगैरे, काय आणायचं असलं तर एवढं नाही पाठवत तिला, मीच आणते सगळं. फक्त डेअरीतून काही दूध किंवा दही वगैरे आणायचं असलं तरच तिला पाठवतो. मग ती घेऊन आली होती. माझं तोपर्यंत इकडं चाललेलं धपाटे करायचं, तोपर्यंत बाहेर लगेच वर्गणी मागायला लोकं आलेली, गणपतीची वर्गणी. तर कसं आहे, गणपतीची वर्गणी ना ठरलेलंच असतं त्यांचं की एवढे एवढेच द्यायचे, कमी वगैरे घेत नाही ते, त्यांचे ठरलेले असते. मग कसं ज्याची कॅपॅसिटी आहे ते देतं, ज्याची कॅपॅसिटी नाही त्यांना कसं ना, जे देईल ते माणसानं घ्यायला पाहिजे असं मला तरी वाटतं. जी स्वइच्छेने देतील ते घेतली पाहिजे, मान्य केली पाहिजे. ज्यांची आहे कॅपॅसिटी ती लोकं देणारच जास्त, असं नाही ना की नाही देणार. पण जे लोकं गरीब आहेत, ज्यांची पूर्ण दिवसाचंच रोज येतो 500 रुपये किंवा काय, मग पूर्ण दिवसाचं काम केलेलं त्यांचं असं वेस्टच जाणार ना. 501 रुपये इथं आहे वर्गणी कंपल्सरी. तर मला तरी असं वाटतं की कोणावर जबरदस्ती करू नये की वर्गणीसाठी वगैरे, जे देतील ते त्यांनी मान्य करून घेतलं पाहिजे. तर बघा इथं सगळी धपाटी करून घेतली. स्टार्टिंगला मी छोटी छोटी केली, नंतर नंतर म्हटलं कधी व्हायची, नंतर नंतर मोठी मोठी करत नेली. आणि धपाटे थापायला खूप वेळ जातो मला, अक्षरशः उभं राहून ना पाय माझे दुखायला लागलेले, एवढा वेळ उभं राहून सगळे धपाटे होस्तवर एक सारखी उभी होते ना, त्याच्यामुळं खाली गॅस घेतला ना की लय अडचण होती, बारीक जागा आहे, किचन छोटं आहे, त्याच्यामुळं लय अडचण होती. मग आणि मग मला बरोबर नाही वाटत ते, फिरता पण येत नाही तिथं कुणाला दुसऱ्याला. तर मी म्हटलं जाऊ दे, उभं राहूनच करावं. पण नंतर लय पाय दुखायला लागले, एकदम दमल्यासारखंच मला झालं. आणि यासाठी मला सोमवार नको वाटतो. सोमवारचा उपवास म्हणलं ना माझं डोकंच धरतं, डोकंदुखी चालू होती. कारण ह्यांची लय नाटकं असतात की असंच पाहिजे, हेच पाहिजे, 5 पक्वानच पाहिजेत, डिमांड लय असतात तीन, मग मला टेन्शन येतं. आणि एकतर कालवणाला सगळ्यांचाच प्रश्न असतो की कालवण काय करायचं, ते वेगळाच प्रश्न, आणि ह्यांच्या डिमांड जास्त असतात, त्याच्यामुळं मग डोकं फिरतं. दुसऱ्या वाराला काय पण चालतं, फक्त भात करा, भाकरी करा आणि एक आमटी केली होऊन जातं, तेव्हा काय नाही वाटत. पण सोमवार म्हटलं की मला टेन्शनच येतं की काय बनवायचं. आणि ह्यांची भजी तर कायम ठरलेली असतात. आणि आज बघा मी धपाटी उसळ हे ते केले, तरी पण हे म्हणत होते भजी करणार का? मी म्हणलं अजिबात नाही करणार, मला एवढा वैताग आलेला आधीच धपाटे हे ते करून, म्हणलं अजिबात नाही करणार. मग त्यांनी पण एवढं नाही फोर्स केलं, नाहीतर दरवेळेस काय नाही काय केलं ना तरी भजी ही करावीच लागून त्यात.
तर बघा त्याच्यानंतर हळूहळू मी मोठी मोठी धपाटी करत नेली. तर हे पण बघा पहिल्यापेक्षा जरा मोठंच बनवलं आहे. तर इथं रेडी झालं आहे आपलं ताट, धपाटी, उसळ आणि दही. हे माझं ताट होतं, मी ते दाखवते. साखर पण टाकलेली मी दह्यामध्ये, मला जाम आवडते. तर बघा ताट केलं जेवायला आणि लक्षात आलं की ते कागद आणायचे आराध्याच्या ॲक्टिव्हिटीसाठी. गेले लगेच घेऊन आले आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे झाल्यावर ह्यांना सांगितलं की तुम्ही कट करून द्या म्हटलं मला, फक्त त्याचे 2-3 तुकडे करून द्या. आणि मग नंतर मी तिला शिकवते मोबाईलमध्ये बघून. तोपर्यंत म्हटलं माझी भांडी घासून होतील. मग माझी काही भूमी तेवढी चांगली नाही, मला एकसारखं कापायला येत नाही, बारीक मोठं होणार पट्ट्या त्या एकसारख्या कापायच्या होत्या. मग त्यांना म्हणलं एवढं प्लीज करून द्या मला, बाकी काय नाही केलं तरी चालेल. तर त्याच्यानंतर बघा सगळं भांडीही घासली, ह्यांना अंथरूण वगैरे करून दिलं. आणि आता आराध्या आणि मी बसलो आहे. तर मोबाईलमध्ये बघून करायचं होतं, त्यामुळे व्हिडिओ काय घेता आला नाही. आता लास्टला दाखवते कसं झालं आहे ते. तर आराध्या इथं शिकत होती आणि तिला शिकवत होते. तर पॅरेंट्स लोकांनाच ह्याचा जास्त त्रास असतो ॲक्टिव्हिटीचा. मुलांना शिकवता शिकवता नाकी नऊ येतं अक्षरशः. तर फायनली तिनं बनवलं, थोडंफार तिच्या डोक्यात आलेलं. आता उद्या काय करते काय माहीत. तर बघा इथं आदिराजनं घातलेलं मी बनवलं आहे, आराध्यानं घातलेलं तिनं बनवलं आहे. तर कसं झालं आहे तिरंगा बँड नक्की सांगा. आणि व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. उद्या भेटूयात पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.